नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे अतिशय गरजेचं आहे राज्यामध्ये आणि त्यासाठी नवीन भरतीची घोषणा होईल का? आता नुकतंच मुंबईचं पेपर झालेलं आहे आणि भरती प्रक्रिया एक कारागृह पुणे सोडलं तर संपूर्ण भरती प्रक्रिया जवळजवळ पूर्ण झालेली आहे. तर सर्वांचा एक प्रश्न येतोय का सर, नवीन भरती प्रक्रिया होईल का, नवीन भरती प्रक्रिया होईल का? आणि त्यात एक आज परिपत्रक एक का कात्रण सगळीकडे फिरते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मात्र तुमच्याकडे ते कात्रण फक्त एक अर्ध आलेलं आहे, एकच पेज आलेलं आहे. ते पूर्ण कात्रण माझ्याकडे आहे. ते कात्रण कशा संदर्भात होतं आणि काय होतं, कोणत्या आयुक्तालयामार्फत ते कात्रण का आलेलं होतं, हे संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणारे शेवटपर्यंत जॉईन राहा मित्रांनो. एक पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ असेल, परंतु भरपूर शंका यातून क्लिअर होणार आहे. त्याचबरोबर काल एक अडीच लाख सॉरी दीड लाख पदांची भरती होणार, महाराष्ट्र राज्य सरकार दीड लाख पदांची भरती करणार असं पण काल एका पद्धतीने त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. त्याच्यामुळं मित्रांनो होतंय काय की बऱ्या प्रमाणात या ठिकाणी मुलं कन्फ्युज होत आहे का कशा पद्धतीनं काय आहे किंवा कशा पद्धतीने काय होईल यांच्याबद्दल भरपूर कन्फ्युज आहे. काळजी करू नका, पूर्णपणे परिपत्रक मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि ते पूर्ण परिपत्रक मी तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे. कायदा आणि सुव्यवस्थेची भरती हो कायदा आणि सुव्यवस्थेसाठी भरती होणं गरजेचं आहे. नवीन भरती लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. हालचाली कशा पद्धतीने चालू आहे, आतापर्यंत रिक्त जागा रिक्त जागा रिक्त जागा यायच्या, मात्र आता जे आहे पूर्णतः परिपत्रकामध्ये तसं मेन्शन करण्यात आलेलं आहे. कालचं परिपत्रक आहे परवाचं, ते परिपत्रक नक्की खरं का खोटं, आणि बरेच जण मला फेकलं ते परिपत्रक, बऱ्याच जणांनी पाठवलं की सर याच्यावर तारीख नाही, दिनांक नाही, काय नाही, काय नाही, सही नाही, हे काय, तर ते सगळं सविस्तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आज या ठिकाणी मी पूर्ण परिपत्रक आणलेलं आहे आणि हे पूर्ण संपूर्ण परिपत्रक मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण का आता इथून पुढे नवीन भरती, नवीन भरतीचे अपडेट असतील, नवीन भरती संदर्भातली प्रमुख माहिती असेल, मार्गदर्शन असेल, सगळ्या गोष्टी आपल्या वेळच्या वेळेला या ठिकाणी मिळत जाणार आहे. त्याचबरोबर नवीन जिल्ह्यांची निर्मिती पण होणार आहे. आता नवीन जिल्ह्यांची निर्मिती निर्णायक आहे ठरणार का, मात्र ते काल जे आलं ते फेक आहे, एवढे जिल्हे काही जमा होणार नाही. त्याचबरोबर नवीन पोलीस भरती एकूण जागा किती असणार आहे त्या संदर्भातली पण एक महत्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही त्याचबरोबर अजून एक अपडेट अशी की आपण पाहत असाल की पोलीस आयुक्त बिनतारी पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई आणि त्या लोहमार्गाच्या अंतर्गत लोहमार्ग पोलीस ठाणे निर्माण करण्यास आलेले रत्नागिरी रेल्वे स्थानक येथे एक लोहमार्ग पोलीस ठाणे निर्माण करणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी त्यांना एकशे बेचाळीस जागा भरायच्या आहेत, म्हणजे शिपाई पदाच्या पोलीस शिपाई पदाच्या एकशे बेचाळीस जागा, म्हणजे त्या पण एकशे बेचाळीस जागा रिक्त आल्यात. म्हणजे लोहमार्गाची जाहिरात जी त्याच्यामध्ये त्या एकशे बेचाळीस जागा ऍड होऊन येतील. हे झालं पाठीमागचं. आता आपण काय पाहणार आहे का जे परिपत्रक आलेले ते परिपत्रक नक्की काय आहे, बरोबर ना, ते आलेलं जे परिपत्रक आहे नक्की हे परिपत्रक कशा संदर्भात आले किंवा काय आहे त्या परिपत्रकामध्ये हे आता आपण या ठिकाणी पाहणार आहे. पण तत्पूर्वी मित्रांनो हे परिपत्रक जाण्यापूर्वी जर पोलीस भरती नवीन पोलीस भरतीची आपण तयारी करत असाल तर मित्रांनो सुधारित तेरावी आवृत्ती दोन हजार पंचवीस सव्वीस साठी आलेली मित्रांनो विद्यार्थी प्रिय बेस्ट असताना तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार, पंचेचाळीस हजार आणि या चार टप्पे पार करून आता पन्नास हजार आलेले मित्रांनो. अतिशय डिजिटल पुस्तक आहे मित्रांनो, सुधारित आवृत्ती क्यू आर कोडसह उपलब्ध झाले. सिद्धेश्वर हाडबे सरांच्या स्मार्ट बुक सिरीज मधली पन्नास हजार जम्बो सिरीज मेगा पोलीस भरती फाईव्ह स्टार म्हणजे पूर्ण स्टार देऊन त्या ठिकाणी प्रश्नांचं वर्गीकरण केलेलं आहे.
पन्नास हजार जम्बो भाग एक सामान्य व मराठी अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. मित्रांनो, पुस्तकाचं वैशिष्ट्य काय आहे का लेटेस्ट दोन हजार तेवीस मध्ये झाले, चोवीस मध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका असणार आहे, सर्व प्रश्नपत्रिकांचं सखोल विश्लेषण असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुमचे जे जास्त वेळा म्हणजे पंधरापेक्षा जास्त वेळा आलेले प्रश्न असतील भरतीत ते फाईव्ह स्टार असणार, ए फाईव्ह म्हणजे फाईव्ह स्टार लावणार असतात त्याला, जे बी फोर म्हणजे फोर स्टार प्रश्न असणार का दहा पेक्षा जास्त, असं पूर्णपणे वर्गीकरण केलेले. त्याचबरोबर मित्रांनो हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे पुस्तक सगळीकडे आणि एकूण पेजेस नऊशे साठ आहे आणि मूल्य सहाशे पन्नास आहे. मित्रांनो मराठी जीकेचं आहे, अतिशय महत्वाचं आहे. हे भाग एक पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू शकता, दर्जेदार पुस्तक आहे. आता आपण आपल्या याच्याकडे जाऊया, काय आहे परिपत्रक किंवा काय आहे जी आर, त्याच्याकडे आपण थोडंसं लक्ष देऊया. ओके, चला तर मग विद्यार्थी मित्रांनो ते जे कात्रण फिरते संपूर्ण ग्रुपवरती ते फक्त तेवढं एक कात्रण आले आणि त्याला हायलाईट केलेले मित्रांनो. काय केलं, हायलाईट केलं, पण ते कोणत्या विभागाचं आहे किंवा कोणत्या आयुक्तालयाचं ते मित्रांनो आहे, पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार यांचं आहे ते कात्रण. त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, आणि एक राज्य गृह विभागाचं पण आहे, दोन्ही कात्रण मी एकत्र त्या ठिकाणी आलेले आहेत आणि ते एकत्रित पीडीएफ ची ही जी फाईल आहे ही पूर्णतः फाईल मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. ही पूर्ण फाईल कोणाकडे मोस्ट ऑफ कोणत्या ग्रुप जास्त आलेली नाही, तुमच्याकडे फक्त ते मधला जो आहे का ज्याच्यामध्ये नवीन भरतीचे तेवढं होतं, हे बाकी पूर्ण आहे. पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने दिनांक दहा एक दोन म्हणजे कालचं परिपत्रक आहे, पंधरा तारीख म्हणजे कालचं परिपत्रक हे लक्षात ठेवा. अं, घेण्यात आलेल्या आढावा बैठकीबाबतीत सांगण्यात आले. त्यांनी असं सांगितलं होतं की नीट वाचून घ्या, तुम्ही काय करता ते नीट पाहत नाही, फक्त तेवढं हायलाईट केलं, पण त्याच्या वरती काय आहे खाली काय आहे मग त्याचा संदर्भ त्याच्याशी कसा लागणार आहे. उपरोक्त विषय व संदर्भाने सादर की माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे अध्यक्ष सर्व पोलीस आयुक्त सर्व परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक पोलीस उपमहानिरीक्षक पोलीस यांचे दिनांक दहा एक पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता व्हिडिओ कॉल आढावा बैठक घेण्यात आली. संपला विषय, बैठक झालेली म्हणजे ओके. झालेल्या बैठकीच्या इतिवृत्तानुसार सदर बैठकीच्या विविध मुद्द्यांवर सूचना देण्यात आल्या असून सदर बैठकीची इतिवृत्त माहिती व आवश्यक त्या कार्यवाहीबाबत सोबत जोडले आहे, त्या अनुषंगाने अवलोकन उचित कार्यवाही करण्यात यावी. ओके, ते उचित कार्यवाही फास्ट. आता बघा, आता इथं नीट लक्ष द्या. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा आढावा बैठकीबाबत हे सगळं वरचं जे होतं कॉन्फरन्स बैठक घेण्यात आली वगैरे तेच आहे. आता त्या बैठकीतून जो निर्णय झाला हे काय सगळं ते त्यांनी ते त्यांचं सांगितले कायदे मुद्दे जे महत्वाचे ते इथे देखो, इधर देखो, गोपनीय माहिती वरती गोपनीय शब्द दिसतो ना तुम्हाला, गोपनीय, हे गोपनीयसाठी लक्षात ठेवा, म्हणजे त्यांच्यासाठीच आहे ते. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी कायदा व सुव्यवस्था मुद्द्यांमध्ये बैठकीमध्ये दिलेल्या सूचना, सगळ्यात महत्वाची सूचना म्हणजे एक नंबरचा मुद्दा आहे पोलीस भरती. नीट लक्ष द्या मित्रांनो, ही जी काही सूचना आहे मित्रांनो, ही जी सूचना भरपूर काही सांगून जाते, लक्षात ठेवा. ही जी सूचना आहे खूप काही सांगून जाते आपल्याला. पोलीस महासंचालक, लक्ष द्या, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी कायदा आणि सुव्यवस्था मुद्द्याबाबत दिलेली पहिली सूचना आहे ती म्हणजे पोलीस भरती.
काय सांगितले त्यांनी मित्रांनो, तुम्ही मुद्दा क्रमांक एक तुम्ही पाहू शकता, त्यांनी काय ते सांगितले मुद्दा क्रमांक मध्ये या ठिकाणी, नुकत्याच पार पडलेल्या पोलीस भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना, नुकत्याच म्हणजे आत्ता आत्ता म्हणजे ही चालू आहे ती, त्यातले काही ट्रेनिंग सेंटरला गेलेत पण, हा लक्षामध्ये, त्यातले काही ट्रेनिंग सेंटरला गेलेत पण आणि अजून काही गेले नाही. त्यांनी काय सांगितले, नुकत्याच पार पडलेल्या पोलीस भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देऊन तात्काळ हजर करून घ्यावे, तसेच वेळेत हजर न होणाऱ्या उमेदवाराऐवजी नियमावलीनुसार प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना घ्यावे, जे हजर करणार ते. हे सगळ्यात महत्वाचं का का कारण ते दुसरं कारण का जे आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे ते नीट पहा त्या ठिकाणी. ओके, दोन नंबरचं, आगामी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करावयाची असल्याने, डायरेक्टली स्पष्ट भाषेत कोणी सांगितलंय, पोलीस महासंचालकांनी त्या ज्या सूचना दिल्या त्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने ज्या काही त्यांनी सूचना दिल्या त्या सूचनेतली पहिली सूचना आहे मित्रांनो, ती सूचना आहे की पोलीस भरती. येस, काय सूचना पहिली, पोलीस भरती. मग त्यांनी काय सांगितले, आगामी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध, आणि हेच कात्रण आहे आपल्याकडं, बाकी नाही, म्हणून आपल्याला कळलं नाही ते नक्की कुठले, पण ते मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालय अंतर्गत आलेले. आगामी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करावयाची असल्याने घटक प्रमुखांनी त्यांच्या अखत्यारातील रिक्त पदांची गणना करून त्याबाबतची माहिती अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांना सादर करावी. काय, प्रशिक्षण व खास पथके यांना सादर करावे असं सांगण्यात आले. ओके, त्यानंतर त्यांनी काय सांगितले पुढे, हे पण फार महत्वाचे, पुढे त्यांनी हे सांगितले, याकरिता बिंदू नामावली अद्ययावत करणे, पदोन्नतीच्या प्रक्रिया पूर्ण करणे, अनुकंपा तत्वावर राखीव पदांची यादी तयार करणे, आंतरजिल्हा बदलीचे पद, पदनियुक्तीवरील पदांचा आढावा घेऊन त्यामुळे रिक्त होणाऱ्या पदांची माहिती घेणं, राज्य राखीव पोलीस बलातील रिक्त पदांचा आढावा घेणे इत्यादी कार्यवाही करून कप्पीकृत आरक्षण रिक्त पदांची माहिती पाठवावी. आणि जोपर्यंत कप्पीकृत आरक्षणासह रिक्त पदांची माहिती येत नाही तोपर्यंत लक्षात ठेवा कुठल्याही प्रकारची भरती प्रक्रिया होत नाही. हे मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. भरती होण्यापूर्वी तुम्हाला कप्पीकृत आरक्षणाची रिक्त पदांची कप्पीकृत माहिती या ठिकाणी काय असतं येणं गरजेचं असतं. त्याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी काय केलेले तशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, हा पुढे बघा आता इथं ओके, म्हणजे हे महत्वाचं होतं. आता हे मस्साजोग वगैरे बीडचं वगैरे ते ठीक आहे. त्यानंतर पंचवीस जानेवारी सव्वीस जानेवारी पंतप्रधान डीजीपी वगैरे हे ठीक आहे, कार्यवाही करायची वगैरे आपल्या कार्यक्षेत्रात असणारे. आता हे जे होतं हे आहे मीरा भाईंदरचं परिपत्रक आहे. हे मीरा भाईंदर आयुक्तालयाने काढलेले परिपत्रक आहे, हे महाराष्ट्र राज्याचं नाही. पण तो जो मुद्दा आहे पोलीस भरतीचा तो महासंचालकांचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. तो जो मुद्दा आहे परिपत्रक द्याडे तो महासंचालक त्यांनी सांगितले ध्वजाद्वारे ड्रोनद्वारे चित्रीकरण फोटो काढून त्यावर अहवाल देखील केंद्र सरकारने सादर करावा असण्यासंबंधी पोलीस भेट देऊन पूर्वतयारीचा आढावा घ्यावा. म्हणजे ते सव्वीस जानेवारी संदर्भात आगामी होणारे प्रजासत्ताक दिन त्या संदर्भातलं परिपत्रक आहे. पण त्या परिपत्रकात सगळ्यात महत्वाचा घटक हा आहे का हा जो घटक आहे हा घटक कोणाने सांगितलंय, गोपनीय माहितीसाठीच आहे. आणि ही गोपनीय माहिती आहे का जी आपल्यासाठी नाही त्यांच्यासाठी, म्हणजे ही गोपनीय माहिती पण याच्यातून काय आलेली समोर आलेली. आणि त्यांनी सांगितलं की पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य कायदा व्यवस्थेमध्ये महासंचालकांनी सांगितलंय का आम्हाला आगामी पोलीस भरती जाहिरात प्रसिद्ध करायची असल्याने त्या रिक्त पदाची गणना कप्पीकृत आरक्षणाचं सादर करावे, बरोबर. त्यानंतर पुढे त्यांनी सांगितलं मित्रांनो, वार्षिक मूल्यांकन वगैरे, ठीक आहे, याचा काही विषय नाही, हे आपल्यासाठी नाही. ओके, ठीक आहे, त्यांच्यासाठी. ओके, तत्पूर्वी मित्रांनो जे नवीन मुलं आहेत नवीन, त्यांनी आपला नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर याच्यावरती मला संपर्क करा. त्याचबरोबर मित्रांनो पोलीस भरतीची टेस्ट सिरीज असेल, वनरक्षकची टेस्ट सिरीज असेल, चालू घडामोडीची टेस्ट सिरीज असेल, मराठी जी केची टेस्ट सिरीज असेल, सगळ्या टेस्ट सिरीज आपल्या फेब्रुवारी महिन्यापासून चालू होतात. वर्षभर एकदम दर्जेदार टेस्ट सिरीज चालणार, त्यातही कुठल्या प्रकारची शंका नाही, काळजी करायचं काही कारण नाही. फक्त एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या की माझं सर्वांना सांगणं असेल का हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला समजून घेतला त्याबद्दल तुमचा आभार. मात्र तुम्हाला कळलं असेल का ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय सांगायचं होतं, तुमच्यापर्यंत काय पोहोचायचं होतं तुमच्यापर्यंत, हे तुम्हाला कळलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आपल्या ग्रुपवरती अभ्यासाचे ग्रुप असेल त्याच्यावरती शेअर करा, कारण का पूर्णतः एकदम प्रॉपरली माहिती देण्याचं काम या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी काय केलेले केलेलं आहे. आणि हे काय पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार यांनी काढलेलं परिपत्रक आहे. आलं लक्षामध्ये, कायदा आणि सुव्यवस्थेसाठी, फक्त कायदा आणि सुव्यवस्थेसाठी ते परिपत्रक काढण्यात आलेलं जरी असतं तर त्याच्यामध्ये पोलीस भरतीचा उल्लेख काय झालेला आहे, करण्यात आलेला आहे. कशी वाटली मग माहिती, छान वाटली असेल त्याची व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. ओके, भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.